आज मराठी राजभाषा दिवस. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या जन्मदिवशी हा दिवस साजरा करण्यात येतो. त्या निमित्ताने अनेक कार्यक्रमही आयोजित केले जातात. या दिवशी राज्य सरकार, विविध संस्था तसेच राजकीय पक्षांकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मराठी भाषेचे संवर्धन करणं हा या मागचा उद्देश. पण या सगळ्यांसोबतच एक मागणी जी कायम चर्चेत राहिली ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळणार? अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमका आहे तरी काय आणि तो कसा मिळतो, हेच आज आपण आपल्या विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. अभिजात भाषेला दर्जा कोण देतो? अभिजात भाषेला दर्जा देण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय हा दर्जा देत असतो. गृह मंत्रालयाने 2005 साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. अभिजात भाषा दर्जाचे नेमके निकष काय आहेत? केंद्र सरकारने हा दर्जा देण्यासाठी काही निकष ठरवले आहेत, ते आज आपण जाणून घेऊया. यामध्ये प्रामुख्याने भाषा ही प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावी, भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षांचे असावे, भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे, प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा. सध्या कोणकोणत्या भाषेला अभिजात दर्जा आहे हे आपण जाणून घेऊया. भारतात सध्या 6 भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. यामध्ये तामिळ 2004 साली, संस्कृत 2005 साली, कन्नड 2008 साली, तेलुगू 2008 साली, मल्याळम 2013 साली आणि ओडिया 2014 या 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. अभिजात दर्जाचे नेमके फायदे काय आहेत ते आपण पाहू. गेल्या काही वर्षापासून या दर्जासाठी सर्वांकडूनच मागणी केली जात आहे. तर हा दर्जा मिळाल्यानंतर याचे नक्की फायदे काय आहेत ते पाहणंही महत्त्वाचं आहे. अभिजात दर्जाचे भाषा संवर्धनासाठी पुढील प्रमाणे फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे इत्यादी भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची सोय करणे, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे, महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणे, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणे इत्यादी. सर्वच पक्षांचा पाठिंबा. पण मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा सर्वच राजकीय पक्षांचा पाठिंबा असलेला मुद्दा आहे. राज्यातील सर्वच पक्ष याच्या समर्थनात आहेत, पण तरीही मागणी पूर्ण होत नाही. मागील काही वर्षापासून सर्वच राजकीय पक्षांकडून याचा पाठपुरावा केला जात आहे. 2019 साली तत्कालीन केंद्रीय सांस्कृतिक मंत्री प्रल्हाद पटेल यांनी देखील लोकसभेत सांगितलं होतं की हा प्रस्ताव सक्रिय विचाराधीन आहे. त्याआधी 2018 साली तत्कालीन सांस्कृतिक मंत्री डॉक्टर महेश शर्मा यांनी देखील लेखी उत्तरात सांगितलं होतं की प्रस्ताव केंद्राच्या सक्रिय विचाराधीन आहे, तरीही मागणी अद्याप पूर्ण झाली नाही. या सगळ्या राजकीय प्रक्रियेत हा मुद्दा अडकला असला तरी आपण मात्र आपल्या मराठी भाषेला जपूया, वाढवूया, याच मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा देऊया. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.